अनिल देशमुख यांनी जे आरोप करून त्यांच्या बाबतचे पुरावे वेळ आल्यास बाहेर काढू असे वक्तव्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. त्यावर बोलताना अनिल देशमुख यांनी सुद्धा वेळ आल्यास देवेंद्र फडणवीस यांच्या संबंधाने पुरावे बाहेर काढणार असल्याचे सांगितले. यावर बोलताना आमदार परिणय फुके म्हणाले की अनिल देशमुख यांवर आरोप आहे ते गृहमंत्री असताना एका I P S अधिकाऱ्यांनी शंभर कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचे आरोप होते. त्यांच्या जामिनावर विचार केला पाहिजे आणि जर वैद्यकीय कारणाने बेल दिला असेल तर ते इकडे कसे फिरत आहेत याचा सुद्धा विचार करायला हवा आणि ते सध्या इतरत्र फिरत आहेत याचा सुद्धा न्यायालयाने विचार करून पुन्हा यांना जेलमध्ये टाकले पाहिजे अशी संतप्त प्रतिक्रिया त्यांनी अनिल देशमुख यांच्यावर दिली आहे.
बघा, असं आहे की अनिल देशमुखजी बारा महिने जेलमध्ये होते आणि शंभर कट करोड रुपयाचे घोटाळ्याचे आरोप त्यांच्या ते गृहमंत्री असताना त्यांच्याच खात्यातले एक I P S officer जे कमिशनर होते मुंबईचे, त्यांनी हे आरोप लावले होते. हे आरोप कुणी भारतीय जनता पार्टी किंवा इतर कोणीही लावले नव्हते, त्या कमिशनरनी आरोप लावले आणि त्यानंतर त्यांच्यावर सगळ्या कारवाया झाल्या. आणि अनिल देशमुखांनी जे आरोप फडणवीस साहेबांवर लावला की दबाव माझ्यावर टाकत होते, तर निश्चितच हे आरोप त्यांनी फडणवीस साहेबांवर लावलेले आहे, हे आरोप त्यांनी या देशाच्या दोन्ही सरकारवरती लावलेले आहेत आणि ई डी आणि सी बी आयवर लावले आहे. पण त्यासोबतच यांनी पूर्ण कारण बारा महिने ते जेलमध्ये होते. बारा महिन्यात त्यांनी अनेक सेशन कोर्टामध्ये किंवा हायकोर्टामध्ये किंवा सुप्रीम कोर्टामध्ये आपले बेलची ॲप्लिकेशन केली आणि त्यांच्या त्या ज्या परमबीर सिंगच्या आरोपांवर तथ्य होतं, आरोपांमध्ये तथ्य होतं आणि त्या संदर्भातले पुरावे संबंधित कोर्टांकडे होते आणि म्हणून त्यांना बेल देण्यात आली नाही. त्यांना जी बेल भेटली ते निर्दोष आहे म्हणून नाही भेटली, त्यांना ते मेडिकल ग्राउंड्सवरती बेल मिळालेली आहे. आणि निश्चितच या माध्यमातून मी या देशातल्या ज्युडिशरीलाही विनंती करतो की एक शंभर कोटी रुपया चा भ्रष्टाचार करणाऱ्या एका आरोपीला आज बेलवर असणाऱ्या एका आरोपी जर संपूर्ण ज्युडिशरीवरती जर प्रश्नचिन्ह जर निर्माण करत असणार तर यांच्या निश्चितच यांना जी बेल दिली आहे त्याच्यावर पुनर्विचार केला पाहिजे. आणि त्यांचा जर मेडिकल ग्राउंड्सवर दिलेला आहे तर मोकळे हे इतके कसे फिरतात आहे याच्यावरही ज्युडिशरीने लक्ष दिलं पाहिजे आणि यांना परत जेलमध्ये टाकलं पाहिजे.